या आमदारांना अजून स्वतःच्या वार्डात मुतारी देखील बांधता आलेली नाही. या आमदारांनी सोन्याच्या खडकवासल्याची माती केली असल्याची जहरी टीका नगरसेवक वसंत मोरे यांनी केली आहे. खडकवासल्याचे मनसेचे आमदार रमेश वांजळे यांची आठवण काढत असताना वसंत मोरे यांनी हा टोला लगावला. रमेश वांजळे हा सोन्याचे दागिने घालणारा आमदार होता आणि त्यांनी मतदारसंघ देखील सोन्याचा केला असता, मात्र या सोन्याच्या मतदारसंघाची भीमराव तापकीर यांनी माती केली असल्याचा आरोप वसंत मोरे यांनी केला आहे. पहा काय म्हणालेत नेमके वसंत मोरे.
या खडकवासला विधानसभा मतदारसंघाचा आमदार तुमचा आमचा सगळ्यांचा श्वास रमेश वांजळे या ठिकाणी होते. रमेश भाऊ वांजळे या ठिकाणी इथं असताना रमेश भाऊ वांजळेंनी या खडकवासला विधानसभा मतदारसंघाचं सोनं केलं. भले तो माणूस सोनं घालत होता, परंतु सोनं घालत असताना त्यांनी या खडकवासल्याचं सोनं केलं. परंतु या आत्ताच्या या खडकवासला विधानसभाच्या आमदाराने गेल्या 10 वर्षामध्ये याला लोकांनी सोन्याची संधी दिली, परंतु यांनी या सोन्यासारख्या मतदारसंघाची माती करून टाकली आहे. परंतु या आत्ताच्या या खडकवासला विधानसभाच्या आमदाराने गेल्या 10 वर्षामध्ये याला लोकांनी सोन्याची संधी दिली, परंतु यांनी या सोन्यासारख्या मतदारसंघाची माती करून टाकली आहे. यांनी या सोन्यासारख्या मतदारसंघाची माती करून टाकली आहे. या आमदाराला, या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना आपल्याला जागा दाखवायची आहे. मला या आमदाराने या ठिकाणी पाटील साहेब, या आमदाराने माझ्या प्रभागामध्ये, ज्या प्रभागामध्ये मी नगरसेवक म्हणून काम करतोय आता, त्या प्रभागामध्ये या आमदाराने 20 लाख रुपये माझ्या एका गार्डनवरती टाकले अभ्यंकर साहेब. आणि गार्डनवरती पैसे कशा करता टाकले? म्हणे याला सायन्स पार्क करायचे माझ्या वॉर्डमध्ये. अरे मी या आमदाराला तुमच्या माध्यमातून सांगतो, तुझ्या वार्डामध्ये येऊन सांगतो, अरे तू माझ्या वार्डामध्ये सायन्स पार्क करण्याच्या अगोदर धनकवडीमध्ये एक मुतारी बांधून दाखव. अरे तू माझ्या वार्डामध्ये सायन्स पार्क करण्याच्या अगोदर धनकवडीमध्ये एक मुतारी बांधून दाखव. अरे तू माझ्या वार्डामध्ये सायन्स पार्क करण्याच्या अगोदर धनकवडीमध्ये एक मुतारी बांधून दाखव. राजर्षी शाहू बँकेपासून तर जानुबाई मंदिरापर्यंत गेल्या 10 वर्षापासून लोकांची मागणी आहे की त्या भागातल्या लोकांना एक मुतारीची व्यवस्था नाही. हा आमदार मुतारीची व्यवस्था करू शकत नाही आणि तिकडे माझ्या प्रभागामध्ये येऊन सायन्स पार्क बांधायची स्वप्न बघतो.
आमदार भीमराव तापकीर यांनी स्वतःच्या वार्डात एक मुतारी देखील बांधली नसल्याची जहरी टीका वसंत मोरे यांनी केली आहे. काय वाटतं तुम्हाला वसंत मोरे यांच्या या टीकेवर? व्यक्त व्हा खालील कॉमेंट बॉक्समध्ये. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर पाहण्यासाठी आमच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.